त्यावरून सदरचे मुख्य रस्त्यावरील प्रवेशद्वार बांधकामाकरिता 26/1/2020चा ठराव क्रमांक 5 व दिनांक 26/1 रोजीचा ठराव क्रमांक 7 रद्द करण्यात यावा, हे बहुमतानं सर्वानुमते मंजूर करण्यात आले.
तशीच माझी एक विनंती आहे, या गावात भांडणतंटा होत असल्यामुळं यापुढे या गावात कोणत्याही प्रकारचं गेट प्रवेशद्वार बांधण्यात येऊ नये. ग्रामपंचायतनं कोणत्याही प्रकारची परवानगी याच्या पुढे देण्यात येऊ नये. हा, त्याच्यात लिहून घ्या, नमूद करा, लिहून घ्या. मंजूर आहे ना?
पांढरीतून आम्ही 6 तारखेला गावातून निघालो. गावातून पायदळ यात्रा करत करत आम्ही दर्यापूरपर्यंत पायी आलो. दर्यापुरात आम्ही मुक्काम केलं आणि दर्यापुरातून आम्ही अमरावतीला पायी आलो. अमरावतीला पायी आल्यावर आम्हाला इथं नाही भेटला की 3 दिवस तुम्हाला नाही मिळेल. आम्ही गुरुवारी इथं आलो. गुरुवारपासून गुरुवार, शनिवार, शुक्रवार सुट्टी आली, शनिवार रविवार सुट्टी आल्या तर आम्हाला सोमवारी नाही मिळेल म्हणून आम्ही या उद्देशाने इथं आम्ही बसलो. पण आम्हाला नाही तर नाही मिळाला, पण आमच्यावर लाठीचा धुवा केला आणि हाकलू हाकलू बाहेरून दिलं. याचं कारण काय आहे? आम्हाला नाही मिळेल की नाही मिळेल की आमच्या मागचे दिवस पुढे येतील? काय करावं आम्ही? आमचा बाबासाहेब संघर्ष करू करू मेला, त्याच्या फटवासाठी लिंकर का? आम्हाला गेटच पाहिजे ना, आम्ही इस्टेट नाही मागून राहिलो ना, आम्हाला बाबासाहेबांचा गेटच पाहिजे ना, फक्त प्रवेशद्वारच पाहिजे ना. हा काहून नाही अशा करतात? बाबासाहेबाच्या खालून जायला झुकतात, त्याला शरम वाटते आणि बाबासाहेबाच्या घटनात पगार उचलतात. हा, हे पोलीस नव्हतं आमच्यावर रखवाले नव्हते, भक्षक होत, भक्षक, रक्षक नव्हत. त्यानं लाठीचार्ज केली, धुवा केला, घायल केला, नाकाडोळ्यातून पाणी लढलो, तिथं चक्कर आला, पडले तिथं. काहून असे करून राहिले हे? हे भाजपचे होत रखवाले कुत्रे, हे भाजपचे होत, भाजपचा राज आहे, भाजप आहे लावून दिलं भाजप आहे. आमचा कोणी रखवाला नाही, आमचा कोणी नेता नाही, आम्ही आम्हीच नेते आहोत, आम्ही आम्हीच रखवाली आहोत, आमचा कोणीच वारीसदार नाही आहे. वारीसदार नाही म्हणून आम्ही गाव सोडलं, वैतागून निघाला मग गावातून, वैतागनं निघालो. लेकरं बाई लहान लहान लेकरं घेऊन आम्ही वैतागनं निघालो इथं. आता याचा पर्याय काय? आम्हाला काय नाही भेटीत ते तुम्ही पाहा आता.